नमस्कार. पार्थ आणि काव्या चांगलेच अडकलेले असतात. त्यावेळेला त्यांना एका जोडप्याने राहायला घरसुद्धा दिलेलं असतं. ते त्यांच्याच घरात राहत असतात. तेव्हा मात्र काव्या अगदी नऊवारी साडी नेसून पार्थच्या समोर आलेली असते, तर पार्थसुद्धा छान असा तयार झालेला असतो. त्यांनी तर धोतर परिधान केलेलं असतं. त्यावेळेला मात्र काव्या पार्थला बोलते, देशमुख वा किती छान दिसता तुम्ही. तेवढ्यात मात्र तिथे त्या मावशी आलेल्या असतात आणि त्या मावशी बोलतात, चला चला जेवून घेऊया आणि जेवल्यानंतर तुम्ही झोपा जाऊन आणि मग आराम करा. तेव्हा लगेच काव्या बोलते, अहो नाही, आम्ही इथे बसतो की. तेव्हा लगेच मोठ्याने त्या मावशी बोलतात, अगं असं काय करतेस, अगं नवरा एवढा तुझा मस्त आहे, खरं सांगायचं तर तुला हा नवरा भेटला याचं तू कौतुकच मानायला पाहिजे, तुझं नशीबच आहे ते म्हण ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो मावशी, पण प्लीज प्लीज आम्हाला उगा झोपायला वगैरे सांगू नका, आम्हाला लवकरात लवकर निघायला पाहिजे. तेव्हा लगेच त्या मावशी बोलतात, नाही तुम्ही कुठेही जायचं नाही, आज तुम्ही रात्री इथेच झोपायचं आणि उद्या सकाळी तुम्ही इथनं निघा. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या तसंही दमलोच आहोत आपण, आपण आजच्या दिवस रात्र इथे काढूया आणि सकाळी निघूया. तेव्हा काव्या बोलते ठीक आहे आणि मग ती दोघंही जेवतात. ती जेवल्यानंतर लगेच काव्या बोलते, चला मी इथेच अंथरूण टाकते आपल्या सगळ्यांसाठी. तेव्हा लगेच त्या मावशी बोलतात, अंथरूण? अगं तुमच्यासाठी तर मी आतमध्ये अंथरूण टाकलंच आहे, तू कशाला इथे झोपते, जा तू तुझ्या नवऱ्यासोबत आत झोप. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलत असते, बस झालं आता, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय आता इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो आणि काव्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, खरं सांगायचं तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हे बघा मी इथे झोपायला तयार आहे ना, तुम्ही उगाच माझ्यावरती जबरदस्ती करू नका, मला इथे झोपू देत प्लीज. तेव्हा मात्र काव्या असं बोलताच त्या मावशी बोलतात, अगं असं काय करतेस, नवराच आहे ना गं तो तुझा, की तू आमच्याशी खोटं बोलतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, काही काय बोलताय, मी काव्या पार्थ देशमुख आहे, माझाच नवरा आहे तो, मी का खोटं बोलेन, आणि तसंही देशमुख तुम्ही सांगा ना. तेव्हा लगेच काव्या असं बोलताच पार्थ बोलतो, हो हो त्या माझ्याच मिसेस आहेत. तेव्हा लगेच त्या मावशी बोलतात, झालंय ना तुमचं लग्न, मग कशाला वेळ घालवताय, जा ना, तुम्ही दोघांनी आत जाऊन झोपलात तरी चालेल. आणि ती लगेच त्या दोघांना आत ढकलते आणि बाहेरून कडी लावून घेते.
तेव्हा मात्र काव्या आणि पार्थ खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला पार्थ काव्याच्या डोळ्यावर आलेले केस अलगद बाजूला करत असतो. तेव्हा लगेच काव्या म्हणत असते, देशमुख काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काही नाही, तुम्ही उगाच नको तो विचार करू नका. खरं तर तुमचा हा केस तुमच्या डोळ्यावर आल्यामुळे मला तुम्ही स्पष्टपणे दिसत नव्हतात आणि मला तुम्हाला बघायचं आहे काव्या. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश झालेली असते आणि काव्या बोलते, देशमुख बस करा. देशमुख तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? तेव्हा लगेच मोठ्याने काव्या बोलते, हो मला कळतंय तुम्ही काय बोलताय ते मला सर्व समजतंय, पण प्लीज प्लीज हे सर्व थांबवा आता, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि मला आता या विषयावर अधिक वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे आणि हा विषय इथल्या इथे थांबला नाही तर काय होईल ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या माझं तुमच्यावरती प्रेम आहे, बाकी मला काही जाणून घ्यायचं नाही. काव्या मला माहिती आहे आपण इथे दोघंच आहोत, तुम्हाला भीती वाटत असेल कदाचित, पण घाबरायची गरज नाही, कारण मी असं काहीही करणार नाही आहे ज्यामुळे तुम्हाला भीती वाटेल. तेव्हा लगेच काव्या खूपच चिडते. काव्या मोठ्याने बोलते, आता बस, आता विषय समाप्त. आता काहीही झालं तरी मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय, माझा नाही. प्लीज तुम्ही माझासुद्धा विचार करा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते आणि त्याच वेळेला पार्थसुद्धा काव्याचा हात हातात घेतो आणि काव्याला बेडवर नेऊन बसवतो आणि काव्याला म्हणतो, काव्या कसलीही काळजी करायची गरज नाही, तुम्ही इथे शांतपणे झोपा, मला दुसरा कोणताही विचार करायचा नाही. आणि पार्थ खाली चटई टाकून झोपलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी खूपच नर्वस असते. त्यावेळेला लगेच जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी अगं तू काय हे बोलून बसलीस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा जीवा तुमचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? जीवा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे नंदिनी. नंदिनी मला काहीही सांगायची गरज नाही. आणि खरं सांगू का नंदिनी, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झाले तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला सगळं काही नीट करावं लागेल. आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते नंदिनी, नंदिनी तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय, प्लीज हे सर्व थांबवा.
तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तुम्हाला पाहिजेल ती मदत करेन, पण मला असं वाटतं की हो लवकरात लवकर मला आता या सिच्युएशनला दादाला आणि काव्याला इथे बोलवावं असं वाटतंय. प्लीज लवकरात लवकर त्या दोघांनाही इथे बोलवा, जेणेकरून सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र सगळं काही नीट झाल्यानंतर नंदिनी बोलते, नको, ती दोघं येतच असतील आणि त्यांना बोलवायची आता गरज नाही. उगाच त्यांच्या इथे कोणतीही गोष्ट पोचायला नको आणि त्यांना त्रास व्हायला नको. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, नंदिनी तुम्हाला का कळत नाहीये? आपण जर का लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला तर बरं होईल. काव्या आणि पार्थ दादा आपल्याला मदत करू शकतात या सर्व गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी करतेय फोन काव्याला, पण काव्याचा फोन लागत नाहीये. पण लवकरच सगळं नीट होईल म्हणजे होईलच. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, आता सगळं काही ठीक होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या आणि पार्थ जवळ येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.